नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात साडेनऊच्या बातम्या. आजची ताजा खबर, काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी मध्यम पाऊस झालेला आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी गाराचा पाऊस झाल्यामुळं पिकाचे खूप नुकसान झालेले आहे. पिकं खाली पडल्यामुळं लवकरच काही अधिकारी जातील, जे पीक खाली पडलेले आहे ते उभ्या करतील लवकरच. आणि धरणामध्ये सध्या तरी दहा ते बारा लिटर पाणी साचलेलं आहे. आमचे काही कर्मचारी उद्या एक लिटरचं माप घेऊन मोजायला जातील पाणी आणि त्यातलं निम्मं पाणी खालच्या धरणाला सोडण्यात येणार आहे आणि जे उर्वरित पाणी राहणार आहे ते आमच्या मळ्यातल्या वावरात जी मोटर टाकलेली आहे, पाईप टाकून जी मोटर लावलेली आहे तिथं काम येईल. तरी नागरिकांनी सतर्क राहावे. जिथं जास्त पाऊस झालेला आहे, जिथं जास्त पाणी आहे त्या पाण्यामध्ये जायचं आणि पाण्यात गेल्यानंतर जे बुडण्याची जी भीती असते ती भीती येणार नाही. नमस्कार मंडळी, मला थोडी तहान लागल्यामुळं मी आत्ता बाहेर गेलो होतो, एक पाच मिनिटांनी परत आलो. तरी आता थोड्याच वेळामध्ये आमचे धरणाचे प्रतिनिधी हरिभाऊ तुम्हाला लवकरच टी व्हीवर भेटायला येतील, तरी त्यांची आणि माझी मुलाखत होणार आहे. तरी जाऊ नका कुठं, इथेच बसून राहा. डास चावायला लागले तर डास मारून चटणी करून खा. थोड्याच वेळामध्ये आता हरिभाऊचं इथं आगमन होणार आहे. थोड्याच वेळात आता आमचे प्रतिनिधी आपल्या डायरेक्ट लाईव्ह जोडण्यात येईल. हरिभाऊ या, चॅनल आपल्यासाठी चोवीस तास उघडा आहे. सारखा जरा अलीकडे सारखा, टी व्ही बारीक आहे त्यामुळं
आलो का? इकडं इकडं. नमस्कार मंडळी, काय समस्या आहे बोला आपल्या.
मा माफ करा माफ करा, इथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं चॅनल थोडं गुतू राहिलं. इकडं सारखा हरिभाऊ, इथून बोला ना, बोला पुढचा बोला. थांबा मंडळी, संपर्क लवकर जोडण्यात जाईल. हे जरा आमचा चॅनल रेंज रेंज नसल्यामुळे जरा कातकूत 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 करू राहिलं. अरे भाऊ नीट बोला, समोर आपल्या प्रतिनिधी बसले, आपले लोक बसलेले आहेत, ते आपल्याला ऐकत आहे.
हा,
हात नका करू, तुम्ही इलेक्शनला उभे नाहीये. जी काही समस्या असन समोरच्या माणसांची तेवढं क्लिअर करून द्या तुम्ही.
हे प्रेक्षक आपले आहेत, ते आपली समस्या ऐकून घेत आहेत. आप्पा, आपण अजून काही त्यांना सांगायचं असेल तर सांगू शकता.
आता त्यांना काय सांगा, आता त्यांना काय, त्यांनी घरात बसल्या पाहिजे. नाही घरात नका बसू, पण जे पाऊस जर आला तर पावसात फिरा ना. घरा घरात बसल्यावर पण भिजत माणूस, बाहेर फिरलं ना तर भिजणार नाही, मी असं सांगतो.
हा हो, गारा पडल्या अंगावर तर भिजा.
नाही गारा ना का, गाराने काय होतंय, हे बर्फ खाल्ल्याने का सर्दी होत नाही.
बर्फ खायला पाहिजे जास्त.
हा हा, बर्फाचा गोळा सर्दीत जास्त खा, म्हणजे कसं माणूस बरं राहतं जरा.
हा हा आणि ताप आली तर दवाखान्यात नका जाऊ. दवाखान्यात गेलं का नीट होत नाही, दवाखान्यात नाही गेलं का नीट होतं.
हा, बरोबर आहे.
हा,
गोळ्या नाही खायच्या, लेंड्या खायच्या.
आणि बिगर औषधाची सुई टोचून घ्यायची एक, आहे की नाही?
हा, बरोबर.
सलाईन तोंडातून घ्यायचं, गोळ्या नाकातून घ्यायच्या.
हा,
आणि फरक जर पडला तर दवाखान्यात जायचं, नाही फरक पडला तर घरी बसायचं. अरे भाऊ, हे जरा जास्त वेळ बसलं का माझं कंबर दुखतं, पाठ दुखती, त्यामुळे मी आता काय करतो, थोडा आराम करतो आणि मग प्रेक्षकांसंग संग नाही का सगळं बोलतो समोरासमोर.
ओके.
हा, प्रेक्षक आपलेच आहे, प्रेक्षक का लोकांचे नाही आहे. नमस्कार मंडळी. हरी भाऊ थोडं लांब व्हा, हरी तुम्ही आम्हाला मोडून टाकता सगळं. अगं बाबा बाबा बाबा. नमस्कार मंडळी, आमचं काही चुकत असलं तर आम्हाला माफ नका करू. आणि हे जरा टी व्ही नवीन असल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे, काय बोला तेच काही कळणार नेमकी. हरी भाऊ, हे टीव्हीच्या पुढे कुलूप कोण राहिलो? कुल कुलूप आहे, त्याची गाडी चावी ती घ्या बरं बाजूला तेवढी.
बंद करायचं काय टीव्ही?
हा, नम नमस्कार मंडळी, हे सध्या तरी असं होतं, हे जास्त पाऊस झाल्यामुळे का हे असं काही पण होऊ राहिलं.
हा
पाऊस कमी झाला असताना ते असं झालं नसतं. नमस्कार मंडळी, हे पाऊस जास्त झाल्यामुळे का माझं कंबर दुखायला लागलं. पाऊस पाऊस कमी पडला तर कंबर दुखत नाही. आता मी लवकरच एक भरलेली गाडी बघणार आहे. थोडं भरलेली गाडी असली का टायर फेअर जाम तिचे, आणि त्या गाडीमध्ये वजन असलं का मी जरा कंबर दाबून घेतो गाडी खाली बसून जरा, त्याच्याशिवाय हे कंबर नीट होणार नाही. अरे भाऊ तुम्ही बोलू नका,
हा, वैभव येऊन द्या ना.
या ना मग आता का मुका घेता का आमचा? काय अरे भाऊ काय नाही. बरं तरी नमस्कार मंडळी, वेळ झाली आपली जाण्याची आता. तरी बघत राहा आपलं चॅनल गायछाप माळा चुना लावा, बघत राहा छत्तीस तास. नमस्कार.